साहेब,
बघा, मी परत सांगतो की इकडे पोलिसांचा ज्या गोष्टीची गस्त लागेल, दिवस रात्र पोलीस इकडे बसतील. पोलिसांचे नंबर मी देऊन ठेवले. त्या लोकांबरोबर पोलीस गस्त करतील तेव्हा सोसायटीच्या खाली डायरी ठेवतो की मिटिंगच्या चौकी आम्ही येऊन गेलो, एवढ्या सगळ्या व्यवस्था केल्या. त्याच्या उपरोक्त त्यांचे नंबर.
आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पांडुरंगवाडी येथील बीट चौकी या ठिकाणी नव्या रूपात सादर करण्यात आली आहे. पांडुरंगवाडी येथे काही वर्षांपासून ही बीट चौकी पूर्ववत नव्हती, परंतु आताच शिवसेना नेते आमदार सुनील प्रभू यांच्या पुढाकाराने, अंकित प्रभू यांच्या माध्यमातून वनराई पोलीस स्टेशनचे पहिले असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच आत्ता असलेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बने साहेब यांच्या सहकार्याने आज ही चौकी पुनश्च एकदा नव्या रूपाने चालू करण्यात आली.
खरं म्हणजे फार चांगली गोष्ट झालेली आहे. हे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून तशी डिमांड होती. आधी इकडे बीट होती, परंतु समोवतीनंतर काहीतरी बसायला जागा नाही असं साहेबांनी सांगितलं, त्यामुळे ते थांबलं होतं. परत सुरू झाली. खरंच धन्यवाद आणि याने चांगलाच फायदा आम्हाला होईल.
काका, तुम्ही काय माहिती द्याल? तुम्ही काय माहिती द्याल आज गुन्हेगारी प्रवृत्ती?
काय नाही, आज चांगलं झालंय. आज उद्घाटन झाल्यामुळे आता बघूया, पांडुरंगवाडीमध्ये सुरक्षा वाढणार आता या निमित्ताने.
1992ला जेव्हा इथे दंगल झाली आणि 93ला जेव्हा बॉम्बस्फोट झाले त्यावेळेला इथे नगरसेविका होत्या सुधाताई चोरी 1992ला. तर इथल्या नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की आम्ही असुरक्षित आहोत. त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा इथेच आम्हाला एक चौकी बांधून दिली. त्याच्यानंतर मग कालांतराने ती खराब झाली. तेव्हा मग 2005ला इथे जे स्थानिक आमदार सुभाष देसाई त्यांनी त्याचं परत हे करून ते आम्हाला रिनोव्हेशन करून आम्हाला दिली. आणि आता हे त्याचं तिसऱ्यांदा, आता इथले जे आमदार आहेत सुनील प्रभू, त्यांनी आता याचं तिसऱ्यांदा नूतनीकरण करून आम्हाला दिलेली आहे. आमची फक्त इच्छा हेच एकच आहे की ह्या चौकीमध्ये पोलिसांचा वावर असला पाहिजे <clears throat> की ज्या योगे इथे नागरिकांना सुरक्षितता वाटेल. आमची पोलिसांकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी ह्या चौकीचा वापर करून इथे पांडुरंगवाडीतल्या लोकांना सुरक्षितता प्रदान करावी.
दादा, तुम्ही काय माहिती द्याल आजच्या बीट चौकीच्या?
नाही, गेल्या कित्येक दिवसापासून ही चौकी बंद असल्याकारणाने येथील सुदान नागरिकांचा आणि सगळ्यांचाच असा एक आमच्या शाखेमध्ये नेहमी येऊन सांगायचे की इथे एक पूर्ववत ही चौकी चालू करा म्हणून, आणि त्याचा पाठपुरावा पांडुरंगवाडीतील आमचे मित्र किशोर देशपांडे आणि तिथले रहिवासी लोकांनी खूप प्रयत्न करून आणि त्याला आम्हीसुद्धा साथ देऊन ही आज ह्याचं जे सुनील प्रभूसाहेबांच्या हस्ते ह्याचं जो उद्घाटन झालं त्यामुळे आम्हाला एक अत्यानंद होतो. गोरेगावातल्या नागरिकांतर्फे आम्ही आमदारांचे आभार मानतो, पोलिसांचे आभार मानतो आणि इथून पुढे इथल्या सगळ्या लोकांनी याचा चांगल्या प्रकारे याचा उपयोग होईल याची आम्ही दक्षता पण घेऊ.
मामा,
आणि
आता चौकी तर झाली, पण याच्या पुढे या ठिकाणी पोलीस अधिकारी येणार आहेत की नाही आणि पुढचे काय म्हणजे पुढचे पावलं काय असणार?
बरोबर ना? <clears throat> कारण चौकी तर त्यांना मिळालेली आहेत आणि इथे लाईट वगैरे सर्व आहेत. फक्त आता इथे पोलीस बळ हे आता वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ते द्यायला पाहिजे. हां, तर ते या चौकीचा उपयोग होईल आणि इथल्या नागरिकांना त्याचा फायदा होईल. तर त्याबद्दल आता पोलीस दलानेच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ठरवायचं आहे की ते त्यांनी नाईट ड्युटीला देणार आहेत की फुल डे देणार आहेत, कळलं की नाही, हे त्यांच्यावरती आहे.
काय बोललेत का ते?
हां, साहेबांनी सांगितलं की दिवसा एक कॉन्स्टेबल असेल आणि रात्री एक कॉन्स्टेबल असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे.